पुलगाव पोस्ट ऑफिसमध्ये 3 महिन्यांपासून लिंक वारंवार फेल होत असल्याने खातेदार ग्राहकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे.
दिवस बंद राहते. तर मी चकरा मारू मारू परेशान झालो. माझे वडील ॲडमिट आहे सेवाग्रामला, पैसे नाही माझ्यापाशी, का करायचं?
तुम्ही
वरपर्यंत जा, कंप्लेंट करा म्हणते हे लोक. म्हणते इतक्या कुठं कंप्लेंट करायची आम्ही, कुठं जायचं?
म्हणजे तुम्ही यांना विचारलं नाही का तुम्ही कंप्लेंट का नाही केली म्हणून अधिकाऱ्यांना?
ते म्हणते आम्ही केली म्हणते, का केली कशी केली आम्हाला माहीत नाही.
माहित नाही.
लिंक फेल ही नेमकी प्रत्येक महिन्याच्या 22 तारखेपासून महिन्याच्या शेवटपर्यंत राहते. त्यामुळे ग्राहक हे वारंवार पोस्ट मास्तरला तक्रार करीत आहे. परंतु हे प्रकार सुरू असून पोस्ट मास्तर यांना विचारले असता त्यांनीही वरिष्ठ अधिकारी आणि कार्यालयाला वेळोवेळी सूचित केले आहे असे कळविले.
तर सर, आम्ही रिपोर्ट केलेले आहे. संबंधित जे आमचे अधिकारी आहे वरचे, त्यांना आम्ही रिपोर्ट पाठवलेले आहे.
पहिले आपला परिचय द्या सर, नाव.
परिचय, myself SM Nikam, officiating SPM Pulgaon.
सांगा आता.
तो मैंने सर उसका रिपोर्ट भी दिया है, रिपोर्ट पाठवलेले आहे वरच्या लेवलवर आणि डेली पाठवून राहिलेला आहे, पण अजून तो प्रॉब्लेम सॉर्ट आउट नाही झालेला आहे. त्यानंतर काल इंजिनियर आला होता CPचा, त्यांनी सुद्धा ते चेक केलेलं आहे, पण आज काल ते म्हणजे तो प्रॉब्लेम जो होता तो सॉर्ट आउट नाही झाला, पण आज येणार आहे तो अजून.
तांत्रिक विभागाचे लोक काम करीत आहे आणि ही लिंक लवकर सुधारेल असंही त्यांनी म्हटलं. पुलगाव जवळील देवळी, आर्वी, वर्धा पोस्ट ऑफिसमध्ये लिंक सतत आहे. मात्र पुलगावला हा प्रकार नेमका का असा प्रश्न खातेदार विचारत आहे.
रामराव पेठे.
आपण पोस्ट ऑफिसला कशासाठी आले?
पैसे काढायसाठी आलो.
बरं, मग काय,
माझ्या मुलाचं ऑपरेशन झालेलं आहे, त्याला 1,500 रुपये खर्च, अजून त्याला पैसे लावायचे आहे. रोज पोस्टात येतो, चक्कर मारतो आणि माझा पोरगा ते नागपूरला भरती आहे.
कशाला चक्कर मारावी लागते तुम्हाला?
हां, पैसेच नाही मिळत नाही. पासबुक माझ्याकडे आहे, मला पैसेच नाही भेटत ना.
नाही म्हणजे पैसे नाही की अजून काही प्रॉब्लेम आहे?
आता काल हे म्हणते का लिंक नाही आहे, लिंक नाही म्हणते.
अच्छा, लिंकमुळे तुम्हाला प्रॉब्लेम येत आहे का?
हो, आता माझा पोरगा तिथं ॲडमिट होऊन पडला, तिथं त्याला पैसे पाठवायचे आहे. सांगा तुम्ही काय करू आता, आत्महत्या करू का आता काय करू मी? आता माझ्या बरोबरीचा पोरगा आहे तो. आता माझी सोय नाही, पेन्शनर माणूस आहे, पेन्शनर आम्ही भागवतो कसं तरी.
अश्विन शाह, Vidarbha news, Pulgaon.